नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSCमधून कोणकोणती पदं भरली जातात याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर एक लक्षात घ्या, तर पहिल्यांदा बघा, MPSC मार्फत नागरी सेवा जी आहे, राजपत्रित गट अ, गट ब, जे की आपण त्याला MPSC म्हणतो. सध्या आपण जो MPSCचे फॉर्म सुटलेले आहेत, ठीक आहे, MPSC किंवा त्याला राज्यसेवा असं म्हटलं जातं. तर MPSC किंवा राज्यसेवामध्ये ही पदं भरली जातात. ती कोणती कोणती पदं आहेत नेमकी, तर आपण थोडक्यात त्याची माहिती घेऊया, कारण की बरेच विद्यार्थ्यांनी मेसेज केले की कोणकोणती पदं आहेत माहितीच नाहीत, काय काय पदं भरली जातात, त्यांची ड्रीम पोस्ट त्यांना ठरवायची असते, काय काय त्यांना फक्त उपजिल्हाधिकारी किंवा तहसीलदार असेच पदं माहिती आहेत. तर बरीच विविध प्रकारची पदं भरली जातात. तर ती नेमकी पदं कोणती कोणती आहेत ते आपण पाहूया. सर्वात पहिल्यांदा इथं बघा कोणतं पद आहे, उपसंचालक प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी प्रकल्प, ठीक आहे. हे पण क्लास 1चं पद आहे. ह्याचं डिप्युटी डायरेक्टर किंवा ह्याला प्रोजेक्ट ऑफिसर म्हणतो. एकात्मिक आदिवासी प्रकल्पामध्ये हे पद भरलं जातं. डिप्युटी डायरेक्टर किंवा प्रोजेक्ट ऑफिसर म्हणून हे पद भरलं जातं. हे सुद्धा क्लास 1चं पद आहे. पगाराबाबत मी काय सांगणार नाही आहे, पगाराबाबत तुम्ही माहिती घ्यायची. पगार किती आहे तर 67,700 ते 2,08,700पर्यंत पगाराचं इथं ह्यांनी बॉन्ड पण दिलेला आहे, एस बॉन्ड पण दिलेला आहे, पे बॉन्ड दिलेला आहे, ठीक आहे. ह्याची सगळ्यांची पोस्टिंग, ह्याची पोस्टिंग होते महाराष्ट्रात कुठेही होऊ शकते, म्हणजे ग्रामीण भागात किंवा म्हणजे जिथं जिथं हे ऑफिसेस आहेत सहसंचालकाचे त्या ऑफिसवर होऊ शकते, ठीक आहे. यानंतर दुसरं कुठलं पद भरलं जातं? दुसरं पद आहे उपजिल्हाधिकारी. हे सुद्धा क्लास 1चं पद आहे, गट अ. ह्याचीसुद्धा पोस्टिंग महाराष्ट्रात कुठे होऊ शकते. उपजिल्हाधिकारी व त्यांच्या निवड श्रेणीत व त्यापुढील पदं. आता हे उच्च पदावरची बढतीची हे आहेत, ह्या एवढं काय आपल्याला याचं काही घेणं देणं नाही आहे, ठीक आहे. हे सुद्धा आपल्याला काही घेणं देणं आता सध्याच्या बाबतीत नाही आहे. सध्या आपण MPSC सुरुवात करत आहोत, तर नेमकी MPSCतून कोणती कोणती पदं भरली जातात त्या पदाची आपल्याला आज माहिती घ्यायची, ठीक आहे. आता उपजिल्हाधिकारी पद झालं, त्यानंतर पोलीस उपाधीक्षक म्हणजे ह्याला काय म्हणतो आपण, DYSP, ठीक आहे. हे DYSP पद आहे किंवा ACP, police खात्यातील एक क्लास 1 पद MPSC मार्फत भरलं जातं, DYSP किंवा ACP. त्यानंतर सहाय्यक राज्यकर आयुक्त, ठीक आहे. हे जे की आता राज्यकर म्हणजे आपला GST वगैरे म्हणतो, तसे ते सहाय्यक म्हणजे असिस्टंट कमिशनर पद आहे, ते ह्या सेवेमार्फत भरलं जातं. ह्याची महाराष्ट्रात सगळीकडे कुठेही पोस्टिंग होऊ शकते. उपनिबंधक सहकारी संस्था, ह्याला डिप्युटी रजिस्ट्रार असे म्हणतात. डिप्युटी रजिस्ट्रार म्हणजे आपण जिथं फ्लॅट वगैरे खरेदी करतो किंवा जमिनीचे नाव नोंदणी सहकारी संस्थाबाबत ज्या काही गोष्टी घडतात ते या निबंधक कार्यालयात घडतात. आपण पाहत असतो बघा, उपनिबंधक कार्यालय, निबंधक कार्यालय. त्या निबंधक कार्यालयामधला हा उपनिबंधक असतो, तो सुद्धा क्लास 1 अधिकारी असतो, त्यालासुद्धा MPSC मार्फत भरलं जातं. त्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषदेचे उपमुख्य अधिकारी जे असतात ते या पदाद्वारे भरले जातात किंवा गट विकास अधिकारी जर क्लास 1, एक तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतो किंवा गट विकास अधिकारी असला तर तो क्लास 1 असतो. गट विकास अधिकाऱ्याला काय म्हणतात तर BDO, ठीक आहे, BDO असं म्हटलं जातं. आणि याला काय म्हटलं जातं, deputy CO, deputy हे डेप्युटी CEO अशा पद्धतीचे हे दोन पद आहेत. हे सुद्धा दोन्ही क्लास 1 श्रेणीमध्ये गणली जातात. आणि त्यानंतर खालचं पद आहे सहाय्यक संचालक, महाराष्ट्र वित्तलेखा आयोग. ठीक आहे, सहाय्यक संचालक हे खास करून BComच्या विद्यार्थ्यांसाठी आणि MBA finance वगैरे विद्यार्थ्यांसाठी हे पद आहे. सहाय्यक संचालक म्हणजे असिस्टंट डायरेक्टर, महाराष्ट्र वित्तलेखा गट अ, हे पण क्लास 1 पद गणलं जातं. ठीक आहे, याची पोस्टिंगसुद्धा महाराष्ट्रात कुठे होते. त्यानंतर दुसरं पद आहे मुख्य अधिकारी, ह्याला काय म्हटलं जातं? चीफ ऑफिसर. ठीक आहे, CO, chief officer class 1. आता ह्याच्यामध्ये चीफ ऑफिसरचं क्लास 2सुद्धा पद येतं. हे क्लास 1 पण आहे आणि क्लास 2मध्ये पण आहे ह्याच्यामध्ये. ठीक आहे, मुख्य अधिकारी CO class 1 हे नगरपालिका, नगर परिषद ज्या असतात त्याचे जे मुख्य अधिकारी असतात त्या पद्धतीचं हे पद आहे. हे क्लास 1मध्ये पण येतं. आणि जर ब क गट नगरपालिका असतील तर त्याला पण मुख्य अधिकारी पद येतं, पण ते गट ब मध्ये गणलं जातं. त्यामुळे मुख्य अधिकारी पद हे क्लास 1 पण आहे आणि क्लास 2मध्ये पण येतं. ठीक आहे, हे अधीक्षक, हे सुपरिटेंडंट असतात राज्य उत्पादन शुल्क गट अ, हे सुद्धा क्लास 1चं पद आहे. एक्साईजमध्ये आपण म्हणतो त्या पद्धतीचं एक्साईजचे सुपरिटेंडंट असतात ते या पदाद्वारे नियुक्त केले जातात. शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी सर्वांना माहिती असते. शिक्षणाधिकारी हे सुद्धा ह्या पदाद्वारे भरलं जातं आणि हे सुद्धा क्लास 1चं पद आहे. ह्याची पोस्टिंगसुद्धा कुठेही महाराष्ट्रात होते. फक्त मुख्य अधिकारी वगैरे ते त्या संबंधित नगरपालिका किंवा नगर परिषद क्षेत्रामध्ये होत असते. ठीक आहे, पुन्हा 11वं पद कोणते? प्रकल्प अधिकारी, एकात्मिक ग्रामीण विकास श्रेणी 2 सहाय्यक आयुक्त गट. म्हणजे जे पहिलं आपण प्रकल्प पाहिला होता त्याच कॅटेगरीतलं हे प्रकल्प अधिकारी पद आहे. हे सुद्धा क्लास 1 आहे, गट अ म्हणजे क्लास 1. ठीक आहे, त्यानंतर उद्योग उपसंचालक, हे तांत्रिक म्हणजे काय माहिती आहे का? तांत्रिक म्हणजे याला एका विशिष्ट प्रकारची डिग्री आवश्यक असते. हे जे बाकीचे पद आहेत ह्याला कॉमन एनी ग्रॅज्युएट डिग्री चालते, पण हे जे तांत्रिक वगैरे लिहिलेलं असते ते त्यांना थोडीशी वेगळी डिग्री आवश्यक असते. ठीक आहे, टेक्निकल डिग्री आपण त्यामध्ये म्हणू शकतो. उद्योग उपसंचालकसुद्धा गट अ क्लास 1चं पद आहे, हे सुद्धा या पदामार्फत तिथं सेवा पुरवली जाते. त्यानंतर 13वं काय, महिला बालविकास सहाय्यक आयुक्त, परीक्षा अधीक्षक, जिल्हा महिला बालविकास अधिकारी वगैरे, याला CDPO असं थोडक्यात शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतात, CDPO असं हे म्हणतात त्याला. हे पदसुद्धा क्लास 1चं पद आहे आणि हे सुद्धा या परीक्षेद्वारे या पदाद्वारे भरलं जातं. त्यानंतर सर्वात लोकप्रिय म्हटलं तर आता तहसीलदार, तहसीलदार गट क्लास 1चंच पद आहे, गट पद आहे, ते सुद्धा याच परीक्षेद्वारे या पदाद्वारे भरलं जातं. त्यानंतर 15वं इथं सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता गट, हे सुद्धा असिस्टंट कमिशनर आहेत. हे पदाचं नाव असिस्टंट कमिशनर आहे कौशल्य विभागमध्ये, हे सुद्धा या परीक्षेद्वारे भरलं जातं. त्यानंतर लेबर आयुक्त म्हणजे असिस्टंट लेबर आयुक्त म्हणजे कमिशनर, हे सुद्धा क्लास 1चं पद आहे, ते सुद्धा या परीक्षेद्वारे भरलं जातं. त्यानंतर RTO सहाय्यक प्रादेशिक अधिकारी ARTO, ठीक आहे, ARTO पदसुद्धा या परीक्षेद्वारे भरलं जातं. मात्र ह्यालासुद्धा काही वेगळी क्वालिफिकेशन लागते. ग्रॅज्युएशन ह्याला वेगवेगळ्या स्ट्रीममध्ये राहतं. ते काय आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघून घेऊ प्रत्येकाचं ग्रॅज्युएशननुसार. आता फक्त आपण पदं बघतोय कोणती कोणती, कारण की विद्यार्थ्यांना काहीच माहीत नाही की पदं नेमकी कोणती कोणती आहेत. त्यांना दोन तीनच पदं माहीत असतात. तर अशा प्रकारची संपूर्ण लिस्ट आहे. अशा पद्धतीचे हे पदं जाहिरातीमध्ये ॲड होत असतात आणि कोणती क्लास 1, कोणती क्लास 2 हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. आता मगाशी आपण शिक्षण अधिकारी पाहिलं होतं, ठीक आहे. आता बघा उपशिक्षण अधिकारी. शिक्षण अधिकारी क्लास 1 आहे, तर उपशिक्षण अधिकारी हे गट बचं पद आहे. त्यामुळे हे या पदाद्वारे किंवा ह्या परीक्षेद्वारे हे भरलं जातं. त्यानंतर 19वं पद आहे मंत्रालयीन कक्ष अधिकारी. मंत्रालयामध्ये जे डेस्क ऑफिसर असतात ते डेस्क ऑफिसर या परीक्षेद्वारे भरलं जातात. ते क्लास 2चं पद आहे, त्याला आपण डेस्क ऑफिसर म्हणतो. आणि ह्याच्या खाली जे ASO असतं, असिस्टंट सेक्शन ऑफिसर, ठीक आहे, किंवा डेस्क ऑफिसर, हे ह्याच्या खालचं पद आहे जे की ग्रुप बी किंवा ग्रुप सीद्वारे भरलं जातं. त्यानंतर लेखा अधिकारी, महाराष्ट्र वित्त व लेखा गट ब. मगाशी आपण जे पाहिलं होतं त्यातलंच हे गट बचं पद आहे. मगाशी जे CDPOचं आपण जे क्लास 1चं पाहिलं होतं त्यामधला खालचं पद आहे थोडंसं हे, ते सुद्धा गट बमध्ये येतं, महिला व बालविकास ह्याच्यामध्ये. सहाय्यक गट विकास अधिकारी, मगाशी आपण पाहिलं होतं डिप्टी CO आणि गट विकास अधिकारी क्लास 1 येतं, तर असिस्टंट BDO हे गट बमध्ये येतं, ठीक आहे. मुख्य अधिकारी मी तुम्हाला सांगितलं होतं मगाशी CO class 1 पण असतो, क्लास 2 पण असतो, तर हे क्लास 2 आलेले आहे CO. त्यानंतर सहाय्यक निबंधक सहकारी भट, मगाशी जे आपण ARTO DDR पाहिलं होतं त्या पद्धतीचं हे पद आहे, ते सुद्धा गट ब मार्फत भरलं जातं. गट ब म्हणजे काय, तर क्लास 2मध्ये. उपाधीक्षक भूमी अभिलेख लँड रेकॉर्डमध्ये हे पद आहे, डिप्युटी सुप्रिटेंडंट म्हणून त्याला म्हटलं जातं, ते सुद्धा क्लास 2 आहे. उपाधीक्षक एक्साईजमध्ये मग अशी क्लास 1 होतं अधीक्षक, आता हे उपाधीक्षक आल्यामुळे क्लास 2मध्ये गणलं जातं. सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब हे सुद्धा क्लास 2चं पद आहे. कौशल्याचं आपण मगाशी पाहिलं होतं संचालक, तर हे सुद्धा कौशल्यामध्येच भरलं जातं, पण क्लास 2मध्ये भरलं जातं, ठीक आहे. उद्योग अधिकारी मगाशी पाहिलं होतं आपण, त्यामध्ये सुद्धा क्लास 1 क्लास 2 असे दोन विभागणी आहे. सरकारी अधिकारी, कामगार अधिकारी गट ब हे सुद्धा क्लास 2चंच पद आहे. सहाय्यक प्रकल्प अधिकारी, गृहप्रमुख हे सर्व समाज कल्याण विभागातली सगळी पदं आहेत, ही सुद्धा गट बमध्ये आहेत. सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण हे सुद्धा गट बचं पद आहे. नायब तहसीलदार गट बचं पद आहे. सहाय्यक नियंत्रक शिधा वाटप हे सुद्धा गट बचं पद आहे. निरीक्षण अधिकारी हे सुद्धा गट बचं पद आहे. हे तुम्ही अशा पद्धतीचे सगळे पदं वाचून घ्या. अशा पद्धतीने सगळे पदं दिलेले आहेत. याशिवाय काही तांत्रिक पदं पण दिलेली आहेत. ही PDF मी सगळ्यांना शेअरच करणार आहे आपल्या चॅनलवर, तरी पण मी सांगतो जाता आता की जलसंपदा विभागामधले ही काही पदं भरली जातात. त्यानंतर जलसंपदा विभागामध्ये, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये, कृषी व पशुसंवर्धन विभागामध्ये, महसूल वन विभागामध्ये वनसेवा अंतर्गत ही पदं भरली जातात. वैद्यकीय शिक्षण व नागरी औषधीद्वारा ही पदं भरली जातात आणि अन्न पुरवठा नागरिक पदाद्वारे ही पदं भरली जातात. पण मोस्ट ऑफ the पदं ही 36 पदं आहेत. या 36 पदावरती पुन्हा एकदा व्हिडिओ स्लो मोशनमध्ये बघून घ्या. ॲटलिस्ट तुमच्या डोळ्याखाली सगळे पदं गेली पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला समजून येईल की नेमकी पदं कोणत्या कोणत्या प्रकारची आहेत, ठीक आहे. अशाच प्रकारे आपण वेगवेगळे व्हिडिओ बनवणार आहोत. कृपया आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की परत तुम्हाला लिंक मिळाली नाही मिळाली सांगता येत नाही, ठीक आहे. धन्यवाद.